आणि या सगळ्या जणी बघा किती मस्त तयार झाल्यात आणि मी बघा किती मस्त तयार होईल हो. हे बघू शकता, एवढ्या आहेत आपल्या. अजून चौघी जणी येतात वरून खाली डान्स करणाऱ्या. सगळ्या आहेत, त्या पण चिमुरड्या आहेत आणि खूप छान गाणं आहे. सगळ्यांनी बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आणि सागर पाटीलच्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
तू तो गर्दा उडा तेल वाडू, रास्ता में चलू तो देसी पावडर उड़ा देता. का हो, बात तो तोहरे समझ में आई ना?
Yes, absolutely.
काय काय बोललो सांग.
पावडर उडा देता मतलब पावडर उडा देता.
ताई, नथ कोणी बनवले? थांब, मला दाखवते प्रॉपर. महेंद्र नाव कोणी?
तनिषा घरात. इन्स्टा आयडी आहे तिचा. ऑर्डर द्यायचं असेल तर तुला तनू घरात म्हणून तिचा इन्स्टा आयडी आहे, त्याच्यावर तिला कॉन्टॅक्ट करा.
गणपती बाप्पा!
खतरनाक ग.
आपला जो गाणे आहे तो कशा संदर्भात?
आपला गाणे आहे गौरी गणपतीचा. मागच्या वेळी मी सॉन्ग म्हणजे केलेला होता, फक्त गणपतीचे ह्याच्यामध्ये बोल होते.
तर मित्रांनो, आज आमचा शूट आहे पाटनोली येथील गावाच्या बाहेर एक चंद्रभागा निवास आहे तिथे. नमस्कार भाऊ. हॅलो, बघा, नमस्कार. तू कधी आली?
मी खूप वेळ झाला येऊन, मी 1-1.5 तास झाले. पहाटेच आलेली आहे.
काय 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 काय?
पहाटे आली ती सकाळी 6 वाजता.
आपण आम्ही भिजलो, मग तुम्ही नाही भिजलं काय?
आमचे पुण्य जास्त आहे. थोडेफार काय पाप असेल तुम्ही मोजून घ्या नंतर.
तुम्हाला एवढी बक्षिसं मारायची तो का? हा.
तुमचा आशीर्वाद असला तर.
मला भेटलं.
तुला भेटले का? वा. तर मित्रांनो बघा, इथे शूट आहे आपला आता.
मी इथे दुसऱ्यांदा आलो या बंगल्यामध्ये. याच्या अगोदर या बंगल्याचा ब्लॉग मी बनवलेला आहे.
हा.
या बंगल्याचा ब्लॉग मी बनवलेला आहे याच्या अगोदर.
बनवलं.
सचिन, ही मूर्ती घ्यायची ना बरोबर त्यांना.
चला ताई, नमस्कार. तुम्ही कधी आले?
मी सकाळी 9 वाजता आलो आणि सगळी 12:30ला आली.
चहा बी पिला ना?
वाजता नाही आली आहे, 9 वाजता नाही आली ती. तिने मला फोन केला 9:30, 9:45ला, 10:30ला मला फोन केला, आम्ही निघतोय. मग मी पण तेव्हा ट्रेन 9ला नाही आली रे.
9ला आले पण त्यांना भेटला नाही. लोकेशन भेटला नाही. मी 9ला इथे पोहोचलो.
आपला डीओपी कोण आहे? तुम्ही वही तुमच्या हातात, सगळं यांच्या हाताने बोलले.
कोरिओग्राफर
आपला या काय आपला गाणी कशा संदर्भात आहे आपला?
गणपतीचं सॉन्ग आहे.
गणपती.
गणपती फेऱ्यांचं सॉन्ग आहे.
ठीक.
गाणं मस्त आहे.
गाणं मस्त आहे.
फक्त आता हे लोक काय करतात बघू.
हे लोक नाही.
पुत्र प्रिन्स.
<laughs> कसं आहेस? मस्त मस्त. हा, बरं ना? मजा आहे रे. हा.
चालू केलीस लगेच शूटिंग?
मग कैशीला फुगला. मित्रांनो, ताईचा रोल बघूया. ताई, कुठला रोल आहे तुझा?
माझा रोल आहे म्हणजे आधी मी गरीब दाखवली आहे. आता आमचं घर नसतं, काय नसतं. आम्ही म्हणजे असं एका खूप छोट्या घरात राहतो ना. यांचे म्हणजे माझे मिस्टर दाखवले रोशन दादा, त्यांचे भाऊ असतात, भाऊ दाखवले दोन, ते खूप श्रीमंत असतात, पण ते आम्हाला गाडीची मदत नाही करत, काय नाही करत. तर ते गणपती घेऊन जातात. तर आम्ही पण बोलतो की आपलं पण घर झालं ना तर आपण गणपती आणू. आणि मग असं म्हणजे 11 महिन्यानंतर आमचं एवढं मोठं घर दाखवलंय.
होय, एवढा मोठा आता जा, एवढा मोठा
हे घर दाखव ना, घर दाखव ना.
दाखव दाखव.
नंतर एवढा मोठा घेतो.
आफ्टर 11 मंथ म्हणजे 11 महिन्यानंतर हे आमचं घर असणार आहे. सध्या आम्ही असं गरीब आहेत. यो पाटका. हा आहे आपला कोरिओग्राफर.
नमस्कार.
आणि आता चालू झालंय choreography.
Assistant director.
Assistant director.
कांचाची ना.
हा, कांचा.
खूप वेळ लावलाय यांनी, खूप वेळ लावलाय. मी 9 वाजता.
कोणचा? माझा मी अरे मी बघा कशी तयार आहे, तरी मला बोलताय. चला ताई, तुम्ही तुमचं नाव सांगा.
अमृता सम्राट नाईक.
आणि या सगळ्या जणी बघा किती मस्त तयार झाल्यात आणि मी बघा किती मस्त तयार होईल हो. हे बघू शकता, एवढ्या आहेत आपल्या. अजून चौघी जणी येतात वरून खाली डान्स करणाऱ्या. सगळ्या आहेत, त्या पण चिमुरड्या आहेत आणि खूप छान गाणं आहे. सगळ्यांनी बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आणि सागर पाटीलच्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. हे आमचे गणपती आहेत आणि आमचे लोकेशन आहे. सागर दादा, अजून काय बोलू?
आणि हे आलेलं आहे.
हे बघ आलेलो मी तर गरीब बिचार आले, गरीब माणूस.
चला तर सुरुवात होत आहे.
हा, सुरुवात होत आहे.
सुरुवात होत आहे. गरीबी से अमीर बन जाएंगे.
11 महीने में डबल पैसा, डबल.
सब सब बाबा की कृपा से.
चलो पिरकन.
तू नाही घातलं गाड्यातलं काय?
साऊंड नाही, कॅमेऱ्यात बघायचं नाहीये.
हो.
नाही, तिथंच थांब, याच्या इथंच थांब, तिथं सीन घ्यायचा आपण.
Camera.
Okay.
2, 3, start.
Action.
रडत बस, रडत बस, रडत बस. तू समजाव, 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 समजाव.
परत एकदा.
बस, त्याच्याकडे बघ, समोर बघ. डबल खाली मान टाक.
हा, डबल.
टाक मान खाली. हा, आता आता शांत हो एकदम. बघ वरती, बघ वरती. हा, घे.
तर मित्रांनो, संध्याताई आणि तनू आलेले. हाय, किती वाजता आलात तुम्ही?
आम्ही किती आलो?
हा, कालचे एवढं वाजलेलं तेव्हा ना.
पण आम्हाला 7:30चा टायमिंग दिलेला म्हणजे.
तुम्ही 2:30 2:45ला आला असाल. 2:30 2:45.
नाही, अगोदर झालं पण 12.
पण पहिल्यांदा आता मी संध्याताई का बघितला. सांगू का आता कॉमेडी सीन काय आहे? सांगता हो. नवऱ्याला नाकावर फिरवला, पण नाकावर फिरवला.
हे परी तुम्ही अक्का लोणचा घाला. हो, तुम्ही घाला का? आवरा दिवस झालं, मला माहित नव्हतं येऊन आलवा जावता करून.
रोलिंग, कॅमेरा, ऍक्शन. हे करत या फक्त. चला. इकडे इकडे इकडे.
लाईट गेला आहे.
असा 1, 2, 3, 4, 5.
ताई, नथ कोणी बनवले? थांब, मला दाखवते प्रॉपर. महेंद्र नाव कोणी?
तनिषा घरात. इन्स्टा ID आहे तिचा. ऑर्डर पाहिजे, ऑर्डर द्यायचं असेल तर तुला तनू घरत म्हणून सुद्धा इन्स्टा ID आहे, त्याच्यावर तिला कॉन्टॅक्ट करा.
हा, मेल करा नाही तर कॉन्टॅक्ट करा.
हा.
मेल करा नाही तर कॉन्टॅक्ट करा. बनवेल ना पण?
हा, बनवेल.
भारी आहे बाबा. हा, थांब ना, थांब ना, मी सांगतो बघ ना. इथे इथे ही बघ, तुम्ही बनवली ना? बरं आहे. हा.
गोकुळाष्टमीची
गोकुळाष्टमीचं करा एक असं.
रील्स ना?
मिनी बनवली वाटते.
करूया. ताईंची इच्छा आहे गोकुळाष्टमीचं करूया. ठीक आहे, करूया, चालेल, करू. बाई आमचा तयार झालेला आहे. मग स्टार्ट झाली आता, आता सेकंड प्यारा.
स्टार्ट आहे. स्टार्ट झाली.
कडक, एक नंबर, एक नंबर.
नमस्कार. धन्यवाद.
तर मित्रांनो, वाजलेले आहेत 5. ते बघ, 10 वाजत काय, किती वाजतील?
मी ना 10 वाजता आले सकाळी.
आणि आता वाजतील किती?
5.
10. काय चांगलं बोललो ना मी. मी बोललो बोललो. पाहू ना.
हा.
काय दमलं?
बाबा लय एकदम दमलो, खूप दमलो.
ड्रेसिंग भारी आहे.
हा.
ड्रेसिंग एक नंबर आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
हा, भारी आहे.
खूप म्हणजे खूपच दमलो. सकाळपासून मी काल रात्री इथे आलेलो 12 वाजता. गणपती इथे ठेवला, गणपती ठेवला ना घरी गेलो. घरी गेलो नंतर यांना सर्व या महिला मंडळ या आपल्या रंजिताताई होत्या त्यांना आणायला तिकडं स्टेशनला गेलो. तिथून आलो इकडे, तिथून हे चालू आहे कार्यक्रम.
आपला जो गाणे आहे, तो कशा संदर्भात?
हां, आपला गाणे आहे गौरी गणपतीचा. मागच्या वेळी मी सॉन्ग म्हणजे केलेला होता, फक्त गणपतीचे ह्याच्यामध्ये बोल होते. आणि आत्ता सॉन्ग आमच्या घरी गौर गणपती असतो. मग माझ्या डोक्यात आलं का गौर गणपतीचा, गौरी गणपतीचा म्हणजे गौरीचं पण नाव यायला पाहिजे त्याच्यामध्ये, उत्सव म्हणून.
उत्सव.
हां, आमच्या गौर गणपती घरी असतो, मग गौरीचं पण नाव त्याच्यामध्ये यायला पाहिजे. तर ते डोक्यात ठेवून आम्ही गौरी गणपतीचा गाणं तयार केलं.
तयार केलेलं, बरोबर.
हाय, मस्त मजेत.
बरं आहेत ना? तुम्हाला बोलवता बघा.
तुझं नाव काय?
हा काय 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 ना इकडे. तर मित्रांनो, रंजिताताईची मुलगी आज रोल आहे तिचा. आज बघ कोणी केले मेकअप? मम्मीनी का? भारी हिरोईन दिसत. कानातलं दाखवा असं. बघा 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 बघा, वाह मस्त. रंजिता ताई म्हणजे काय? ए ताई
मैं आई.
चल बाबा, त्यांना झाले ना घाई.
चला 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 चला. कशी दिसते मी?
ही बघ कोल्याची पोर.
ए मी कशी दिसते?
मस्त भारी. चला मी येतो ना घेऊन.
Thank you. लगीन आहे
न्यायला लागतं, टाइम झाले.
लग्नाला नवरदेव वाट बघताय. हो हो हो.
डायरेक्ट डायरेक्ट घेऊ ना.
बाबा बँड वाजला. अरे वा वा वा. बँड वाजला बँड.
रोशन रोशन लबर ही बघ डायरेक्ट आणली वरी.
नवरा आहे नाही.
ए रोशन डायरेक्ट वरी.
हा, लाईट मार, लाईट मार. बरोबर. नंतर आमच्यावर मार लाईट.
इकडे बघा, बरोबर आहे. या तर मित्रांनो, यांना दमवलेले आहेत आम्ही फेऱ्या मारून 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 मारून.
मग पाय दुखायला लागले.
आ पाय तरी
मग दगडांवर चालता बिना चप्पलचे.
मग काय काले काय लावलं? स्पंच लावला पाहिजे.
चप्पल पाहिजे ना.
चला तर आता न्यू लोकेशन.
कैसे लग रहे हैं हम?
तू तो गर्दा उड़ा तेल वाडू, रास्ता में चलू तो देसी पावडर उड़ा देता का हो? बात तो तोहरे समझ में आई ना?
Yes, absolutely.
काय काय बोललो सांग.
पावडर उडा देता मतलब पावडर उडा देता.
ये ये उड़ा देता है क्या?
तू कुठे गेलास? मगाशी मी तुला सांगितलेलं ये ये का काहीतरी मी कॉमेडी करत होती.
चला तर न्यू लोकेशन भारी वाटतं. गणपती बाप्पा.
हे रंजिता क्लोज.